स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 27 एप्रिल 2025 आणि मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समितींच्या तूर बाजारभावात उलटफेर बघायला मिळालेला असून बऱ्याचशा बाजार समितींचे तुरीचे बाजारभाव घटलेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला, कुठे सर्वात जास्त बाजारभाव होता तर कुठे कमी बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी तुरीचे बाजारभावात थोडीशी घट बघायला मिळालेली असून या ठिकाणी जास्तीत जास्त दर निघालेले आहे ६६५१ रुपये. कमीत कमी दर होते ५४०० रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर ६००० रुपये. त्यानंतर रिसोड 900 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर ७००० रुपये, तर सर्वसाधारण दर ६७५० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती या ठिकाणी 78 क्विंटलची. कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ६७२० रुपये, तर सर्वसाधारण दर ६५८४ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर तूर लाल. आवक आलेली होती मित्रांनो 2819 क्विंटलची. कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर ७१८०, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव ७००० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. 950 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर ६४०० रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी ७२४५ रुपये. मित्रांनो, अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देखील तुरीच्या बाजारभावात घट बघायला मिळाली असून मागच्या आठवड्यापूर्वी हेच तुरीचे बाजारभाव ७५०० ते ७६०० रुपये असताना सध्याचे जास्तीत जास्त तूर बाजारभाव अकोला या ठिकाणी ७२४५ रुपये काल मिळालेला असून सर्वसाधारण दर होते ७००० रुपये, तर कमीत कमी दर ६४०० रुपयापर्यंत मिळालेले आहे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो अमरावती. आवक आलेली होती 2358 क्विंटलची. कमीत कमी दर ६९०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२२७ रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर ७०६३ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मालेगाव तूर लाल. आवक आलेली होती 25 क्विंटलची. कमीत कमी दर ३००० रुपये, जास्तीत जास्त दर ६३३२, सर्वसाधारण दर ६२५१. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा तूर लाल. आवक आलेली होती 160 क्विंटलची. कमीत कमी दर या ठिकाणी निघालेले आहे ६४०० रुपये, जास्तीत जास्त दर ७००० रुपये, तर सर्वसाधारण दर ६८०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल. 261 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर ६४२५ रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७०१६ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६७२० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर. आवक आलेली होती 1939 क्विंटल. कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२२५ रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर ७११८ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा.
आवक आलेली होती 1250 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6400. त्यानंतर बाजार समिती जिंतूर तूर लाल आवक आलेली होती 15 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6926 रुपये, जास्तीत जास्त दर 6990 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6950 रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा आहे नागपूर, आवक आलेली होती 685 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6895, तर सर्वसाधारण दर 6740. त्यानंतर गंगाखेड तूर लाल कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण दर 7020. त्यानंतर औराद शहाजानी 81 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर मुखेड तूर लाल 10 क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरगा तूर लाल कमीत कमी दर 6801 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, 53 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6925 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा, जिल्हा आहे बुलढाणा, आवक आलेली होती 245 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7156 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7140 रुपये. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू तूर लाल 182 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर बाजार समिती दुधनी तूर लाल 1349 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर 6242 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, या ठिकाणी 1200 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7290 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7040 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो औराद शहाजानी तूर पांढरी 133 क्विंटल लाल तुरीची पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7001 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती गंगापूर तूर पांढरी 11 क्विंटल लाल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6600, तर सर्वसाधारण दर 6400. त्यानंतर बाजार समिती शेवगाव भोदेगाव तूर पांढरी कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6790. त्यानंतर बाजार समिती परतूर तूर पांढरी 5 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6700 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर ६८३०, तर सर्वसाधारण दर ६७५०. त्यानंतर बाजार समिती अहमदपूर तूर लोकल 225 क्विंटल पांढऱ्या लोकल तुरीची आवक या ठिकाणी कमीत कमी दर ६००१ रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ६९८१ रुपये, सर्वसाधारण दर ६९६९ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव तूर पांढरी कमीत कमी दर निघालेले आहे ६००० रुपये, जास्तीत जास्त दर ६८००, तर सर्वसाधारण दर ६८००. त्यानंतर बीड कमीत कमी दर ६१०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ६९५०, तर सर्वसाधारण पांढरी तुरीचे बाजारभाव ६५०० रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी मोर्शी, कमीत कमी दर लाल तुरीला ६९० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७१००, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव ७००० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती जालना कमीत कमी तूर बाजारभाव ६४०० रुपये, जास्तीत जास्त दर ७१०० रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर ७००० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो भंडारा, या ठिकाणी पांढऱ्या तुरीला जास्तीत जास्त दर निघालेले आहे ६८०० रुपये, कमीत कमी दर ६१०० रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी ६२०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आर्वी, जिल्हा वर्धा, कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणी ६६०० रुपये, जास्तीत जास्त दर ६९८५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६७०० रुपये. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समितींच्या तुरीच्या बाजारभावात घट येताना बघायला मिळत आहे. त्याचबरोबर राज्य सरकारचं हमी भावाचं जे खरेदी आहे ती देखील या ठिकाणी फसताना दिसत आहे. त्यामुळे सर्वसाधारण शेतकरी जे आहेत ते खाजगी बाजारात आपली तूर विकताना आपल्याला बघण्याचं चित्र मिळत आहे. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आले संपूर्ण राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.